दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik त्र्यंबकेश्वर मार्गाची दुरवस्था गंभीर असून रस्त्यावरील खड्ड्यांमुळे वाहन चालकांना दररोज जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. देशभरातून हजारो भाविक या मार्गावरून त्र्यंबकेश्वर दर्शनासाठी येतात, पण त्यांना खड्डे आणि धक्क्यांनी भरलेला प्रवास सहन करावा लागतो. सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी मात्र या समस्येकडे डोळेझाक करताना दिसत आहेत. पावसाळ्यात खड्डे बुजवण्याचं काम सुरू असल्याचा दावा विभागाचे डेप्युटी इंजिनियर कुमावत यांनी केलाय. मात्र प्रत्यक्षात पहिल्याच पावसात हे खड्डे पुन्हा उघड पडले असून रस्त्याची अवस्था अधिकच बिकट झाली. प्रशासनाचं दुर्लक्ष आणि निकृष्ट कामकाज यामुळे भाविक आणि वाहन चालकांचे हाल होताना दिसत आहेत. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.